विचारण्याचा हेतू एकच, तुम्ही दहावीतून पास झालात, कॉपी करून झालात का? कोणाला जर 90% मिळाले, तुम्ही कॉपी करून 90% मिळवलेत का? मग जर असं नसेल, जर तुम्ही तुमच्या बुद्धिमत्तेच्या आणि मेहनतीच्या जोरावर जर ते 90% मिळवू शकता, तर मग विचार करून बघा, त्या बुद्धिमत्तेचा वापर तुम्ही तुमच्या स्वतःच्या आयुष्याला आकार देण्यासाठी का करत नाही आहात? हा का तुमच्या मनामध्ये विचार येत नाही? तेच काम. मगाचं वाक्य विसरलात का? If you want to struggle, अगर आप संघर्ष करना ही चाहते हो तो वो संघर्ष कुछ अच्छा पाने के लिए क्यों नहीं? जर मेहनत करायचीच आहे, जर अभ्यास करायचाच आहे, जर रोज कॉलेजला यायचंय, रोज अभ्यास करायचा आहे, रोज ते पुस्तक वाचायचं आहे. अहो तुम्हाला आश्चर्य वाटेल, ह्या सगळ्या स्पर्धा परीक्षांचा बेस आहे 5वी ते 12वीची पुस्तकं. कमाल वाटेल तुम्हाला. कुठलं पुस्तक आहे? कुठली UPSCची परीक्षा काढा, UPSC मधून IAS झालेल्या अधिकाऱ्याने सुद्धा एकदा, दोनदा, तीनदा, चारदा, 10 वेळा 5वी ते 12वीची पुस्तकं, इतिहास, भूगोल, अर्थशास्त्र, नागरिकशास्त्र, विज्ञानची पुस्तकं वाचून काढली असतील. विचारा तुम्ही पाहिजे तर. मग जो तोच अभ्यास आहे जो मी माझ्या परीक्षेसाठी अभ्यासतोय, तीच पुस्तके मी आणखीन 10 वेळा वाचून मी पुढच्या भविष्यातल्या स्पर्धेसाठी स्वतःला का घडू नये? एक अंध मुलगी जर देवरुखवरून रोज येऊन, म्हणजे माझ्या अकॅडमीमध्ये बाकीच्या मुली आहेत ना, मी नशीबवान आहे, भोसले साहेबांना माहिती आहे, खरंच मी नशीबवान आहे बाळांनो. म्हणजे आता अकॅडमीमध्ये 150 विद्यार्थी कार्यरत आहेत, पण त्यातले 130 मुलीच आहेत. आणि पोरांनो सावधान, मुली जर अधिकारी झाल्या आणि तुम्ही जर क्रिकेट खेळत बसलात तर तुम्हाला त्या निवडणार नाही. सॉरी, म्हणजे आता काय सांगायला हरकत काय, त्या त्यालाच निवडतील जे त्याच्याबरोबर समान. हो नाही, खरंच सांगतोय. आपल्याकडे मोहित कुमार गर्ग साहेब होते, जे IPS अधिकारी होते, रत्नागिरी जिल्ह्याचे superintendent of police, district DSP, त्यांच्या मिसेस इंदुमती जाखड मॅडम रत्नागिरी जिल्हा परिषदेच्या CO madam होत्या. नवरा बायको, तुम्ही कधीतरी खरंच ह्या कॉलेजला, मी कॉलेजच्या प्रशासनाला, कॉलेजच्या मुख्याध्यापकांना, प्राचार्यांना आणि सगळ्या शिक्षकवृंदांना, आपण एक आहोत, कोणी कुठला बाहेरचा आतला बाहेर ह्याचा विचार नाही, क्रांती घडवणं, चळवळ घडवणं. माझी इच्छा आहे की एखाद्या मुलांचा ग्रुप करा, तुम्ही रत्नागिरीमध्ये आणा, मी तुम्हाला प्रत्येक प्रशासकीय अधिकाऱ्याच्या घरापर्यंत, बंगल्यापर्यंत घेऊन जाऊ शकतो. का? तर ते असं कधीच म्हणणार नाही की ह्यांना आम्ही तुम्ही बंगल्यापर्यंत का आणलंय. दोघांनाही सेपरेट बंगले होते. आणि किती, त्या SPंचा बंगला 2 एकरचा लॉन आहे, तुम्ही कधीतरी जाऊन बघा. सरकारची गाडी, सरकारचा पेट्रोल, सरकारचा ड्रायव्हर, सरकारचा पिऊन. अहो ऑफिसचा कॅबिन सुद्धा उघडण्यासाठी, दरवाजा उघडण्यासाठी सुद्धा तिथे जो अधिकारी किंवा कर्मचारी उभा आहे तो सुद्धा सरकारचा आहे. अधिकारी जेव्हा खुर्चीत बसतो ना, त्या दोन्ही बाजूनी जो ज्याचे ते काय PA वगैरे आपण ज्याला म्हणतोय, त्यांचे सपोर्ट सिस्टीम्स ते सुद्धा सरकारनेच तुम्हाला दिलेले आहेत. मी एकदा सहज आमच्या आरास अकॅडमीमध्ये कार्यक्रम होता, सर ओपनिंगचा कार्यक्रम होता अकॅडमीचा, तर त्यावेळेला चव्हाण सर, आपले सुनील चव्हाण सर आपले कलेक्टर होते.
तर मी बंगल्यावर त्यांनी मला 2 वेळा बोलवलं होतं, 2 वेळा. आणि ही गोष्ट 3 वर्षापूर्वीची सांगतोय मी. अगदी आनंदाने बसून ते म्हटले, खरंच मानलं पाहिजे की प्रत्येकजण आपला स्वार्थ बघतो, आपलं कुटुंब बघतो, आपला प्रपंच बघतो, आपला स्वार्थ पाहतो. म्हणजे मी सहज काउन्सिलिंग केलं तर मला 5,500 मिळतात, पण मी पैशांच्या मागे नाही. माझा उद्देश पहिला आहे की कोकणातल्या मुलांनी कुठेही जा बाळांनो, कुठल्याही क्षेत्रात जा, तुमचे आईवडील तुमच्याकडे आशेने पाहतायत, काबाड कष्ट करतायत, मेहनत करतायत. कारण कोकणातली पहिली पिढी ही शिकलेली नाही आहे, ती अशिक्षित आहे, पण त्यांनी कष्टाने मेहनतीने जो संघर्ष पाहिला, त्यांची इच्छा आहे की आमच्या मुलांच्या वाट्याला तो नको आहे, त्यांनी मोठं झालं पाहिजे. मग आपण काय केलं पाहिजे? त्यांना फसवायला हवं? काय करायला पाहिजे? त्यांना चीट केलं पाहिजे की काय करायला पाहिजे? नाही बाळांनो, तुम्ही मोठं झालं पाहिजे, त्यासाठी प्रयत्न केले पाहिजे, त्यासाठी कष्ट केले पाहिजेत. आणि ही चळवळ काय स्वार्थासाठी नाही, मोठेपणासाठी नाही आहे. ही चळवळ कशासाठी आहे? मी तुम्हाला परत बोलतोय, अधिकारी होईपर्यंत आमच्यासोबत राहा. अधिकारी झाल्यानंतर तुम्ही मागे वळून नाही बघितलं तरी चालेल. कारण का सांगा, एक मुलगी अधिकारी झाली 2 कुटुंबांना सांभाळेल, एक मुलगा अधिकारी झाला तर एका कुटुंबाचा तो आधार बनेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याच्या आयुष्यात येणाऱ्या त्याचा जो काही पार्टनर असेल त्याचं सुद्धा आयुष्य सोन्यासारखं असेल. दगडगोटे निवडण्यापेक्षा मी माझ्या अकॅडमीतल्या मुलींना सांगतो, आता दगडगोटे गोळा करत बसण्यापेक्षा, आणि मुलांना पण ते सांगतो, जो IAS होईल तो लबासनाला जाईल. लबासना हे IAS अधिकाऱ्यांचं प्रशिक्षण केंद्र आहे, 3 वर्षाचा प्रशिक्षण कालावधी असतो तिथे. कदाचित मी त्यांना म्हणतो की जेव्हा तुम्ही IAS असाल तर दुसरी IAS असेल तिथे जिच्याशी ओळख होईल, आणि 2 IAS. हा ना, आवडीचा नाही, खरंच आहे, प्रामाणिकपणे. भविष्य हे बघा, आयुष्याच्या वाटेवरती बाळांनो प्रत्येक गोष्ट करायची असते, पण टाइम, आत्ता वेळ, मगाशी साहेबांनी सांगितलेली गोष्ट, शांततेत काय करायचंय, शांततेत काय करायचंय, कष्ट का? कारण जेव्हा संघर्षाचा वेळ येईल, आयुष्याची वाटचाल करण्याची वेळ येईल, तेव्हा आपण कमीत कमी रक्तबंबाळ होऊ, कमीत कमी रक्त सांडेल. त्यामुळे आज लक्षात घ्या, प्रत्येक गोष्ट करायची आहे, प्रत्येक गोष्टीला आत्ता टप्पा काय आहे, वय वर्ष 18 ते वय वर्ष 23 या वयामध्ये आपल्याला आपल्या आयुष्याला, आपल्या करिअरला उत्तम आकार द्यायचा आहे आणि गरजेचं आहे. आणि मला खात्री आहे की तुमच्यातलं प्रत्येक जण हे ऐकतोय, काही कंटाळले, आपण एक काम करूया का, जे कंटाळले त्यांच्यासाठी टाळ्या वाजवूया का? वाजवा बरं. कंटाळा आलाय का? होय ना? नाही, नक्कीच येणार, 100% येणार, नो डाऊट. कारण तुम्ही मगासपासून ऐकताय ना. मी पुन्हा बोलतोय, सॅल्यूट आहे तुम्हाला. कदाचित तुम्ही इतक्या शांततेत अजून कुठलं भाषण ऐकणार नाही. ऐका बघा, सुरू झाली ना. 2 मिनिटं, फक्त 2 मिनिटं घेतो, खूप जास्त नाही. मित्रांनो ऐका, आयुष्यामध्ये ऐका, तुम्हाला एक शेवटचं वाक्य सांगतो आणि कदाचित मी थांबतो, काळजी नका करू. तुम्ही शांत राहिलात तर लवकर संपेल, गडबड केली तर थोडा 10 मिनिटं जास्त वाढतील. मग ठरवा काय, मगासारखंच रामायण घेताय की वाचून दाखवू?
शांत राहताय की 10 मिनिटं वाढवू? मग ठरवा आता. Very good. नाही काय असतं माहिती आहे, काही क्षण थांबायला, तुम्ही लहान आहात पण तुम्ही बुद्धिमान आहात. का माहिती आहे? खरंच सांगतोय प्रामाणिकपणे, व्यासपीठाला आणि शिक्षक वर्गाच्या समोर सांगतोय, बाळांनो तुम्ही हुशार आहात. का माहिती आहे हुशार आहात? कारण तुम्ही टेक्नॉलॉजीच्या जगामध्ये वावरणारी मुलं आहात. फक्त तुम्ही काय करताय माहिती आहे चूक, त्या बुद्धिमत्तेला तुम्ही वाया घालवताय. तुम्ही एक काम करत का नाही आहात, ती बुद्धिमत्ता काही ओळखून त्याच्यावर काम करायला सुरुवात करा, त्या अर्थाने बोलतोय. मित्रांनो बघा, अजून एक गोष्ट महत्वाची सांगतो. हे बघा, थोडं तात्विक विषय आहे बघा, शांततेत ऐकलं तर समजेल, नाही तर नाही समजणार. थोडं तात्विक विषय आहे, मी खरंच सांगतोय. माझ्या कुटुंबापासून सुरू करूया. माझ्या घरी तसे 4 भाऊ आहेत, मी धरून चौघे. ऐकताय ना, शांततेत ऐका, चौघे. आता यशाची डेफिनेशन वेगळी असू शकते बाळांनो, ऐका हा, यशाची डेफिनेशन वेगळी असू शकते बरं का. कोणाला कशात समाधान मिळेल, कोणाला कशामध्ये समाधान मिळेल. एखादा चांगल्या छोट्या नोकरीसुद्धा मध्ये सुद्धा समाधानी असेल, एखाद्या उत्तम पदासाठी तो भुकेला असेल. माझ्याकडे आज आमची खरी दोघांची इच्छा होती, भोसले साहेबांची आणि माझी सुद्धा. आपल्या आरास अकॅडमीचा एक विद्यार्थी PSI आहे, police sub inspector Pranay Jadhav. तुम्हाला कल्पनाच असेल, रत्नागिरी जिल्ह्यातला पहिला PSI. तुम्ही त्या मुलाला आमच्यासोबत पाहिला असतात ना, तर तुमच्या लगेच लक्षात आलं असतं. बाजूने गेला ना तरी कोणी विश्वास ठेवणार नाही की तो पोलीस सब इन्स्पेक्टर झालाय. अजूनही त्याला शंकेने विचारतात, खरंच खरंच सांगतोय मी त्यांना, खरंच मी त्याला म्हटलं होतं त्याची इच्छा, पण आज त्याचा एक स्पेशल गेस्ट लेक्चर अकॅडमीमध्ये आहे, त्यामुळे तो इथे आलाय नाही. मी काय सांगतोय परत ऐका. आयुष्याच्या आणि जीवनाच्या वाटेवरती चालताना आपल्याला 2 मार्ग आहेत. किती? बघा लक्षात द्या, चांगला आहे का, लिहिलंच नाही तरी चालेल. हा मेंदू आहे ना, ह्याच्यात 380 कोटी कम्प्युटर्स आहेत. किती? शंकेला जागा नको, सगळ्यांच्या मेंदूमध्ये 380 कोटी कम्प्युटर्सच आहेत खरंच. त्यामुळे साठवण्याची सवय आपल्याला सवय काय बाळांनो, घोकंपट. ऐका बरोबर, 10 मिनिटं उशीर होईल, पुन्हा गोष्ट संपणार नाही. त्यामुळे जितकं स्थिर राहाल तितकं मजा आहे, लवकर संपू. हे बघा, आपल्याला सवय काय लागले बाळांनो, ओका घोका आणि ओका, घोकमपट्टी आणि ओकमपट्टी. आपण काय करतो, विषय समजून घेण्यावर भर देत नाही, आपण काय करतो, रट्टा मारतो, पाठांतर करतो. चुकीचं आहे? कदाचित आपल्या शिक्षक वर्गाने नक्की तुम्हाला सांगितलं असेल. बाळांनो, घोकमपट्टी नाही करायची, विषय समजून घेण्यावर भर द्यायचा. आणि विषय लवकर जितका समजून घेतो ना तितकं माणूस प्रगल्भ बनत जातो. ऐका, आयुष्याच्या आणि जीवनाच्या वाटेवर चालताना महत्त्वाचं सूत्र सांगतोय, तुम्ही मला कधीही भेटा, तुम्ही मला नक्की सांगणार की तुम्ही बरोबर सांगितलं होतं सर. आयुष्याच्या आणि जीवनाच्या वाटेवर चालताना तुम्हाला दोनच मार्ग आहेत. किती? दोन. मित्रांनो, दोन्ही मार्गांवरती संघर्ष आहे.
ऐकताय? दोन्ही मार्गांवरती संघर्ष आहे. कशावरती? दोन्ही मार्गांवरती संघर्ष आहे. बघा हा, आयुष्याच्या आणि जीवनाच्या वाटेवर चालताना दोन मार्ग आहेत. दोन्ही वाटेंवरती काय आहे? संघर्ष आहे. पहिला मार्ग आहे ना, त्या वाटेने जर चालायचं झालं तर तिथे आयुष्यभराचा संघर्ष आहे. पहिल्या वाटेने म्हणजे कोणत्या वाटेने? 10वी झाली, 12वी झाली, 15वी झाली, पोस्ट ग्रॅज्युएशन झालं, मिळेल ती नोकरी केली, मिळेल तो पगार घेतला, चालले ते दिवस, ढकलगाडी, घरंगळत जाणे. ऐकताय ना? चांगलं ऐका. घरंगळत जाणे, जाऊ दे, मरू दे, जाऊ दे, नाही केलं तर काय होतंय वगैरे वगैरे करत आपण काय करतो, आपल्या आयुष्याला घरंगळत नेतो. त्याला म्हणायचा आयुष्याचा पहिला मार्ग. पण तिथे एक गोष्ट सांगू का, आयुष्यभराचा संघर्ष. आणि दुसरा एक मार्ग आहे जो आज आपण बोलतोय, आपल्या क्षमतांची ओळख करून, ऐकताय का, आपल्या क्षमतांची ओळख करून, आपल्या स्किल्सची ओळख करून, आपल्या आईवडिलांच्या संस्कारांची ओळख ठेवून एक नवीन मार्ग चाचपडून पाहायचा. कोणता नवीन मार्ग? जो तुमच्यासाठी सोयीचा. माझ्यासाठी स्पर्धा परीक्षेतून प्रशासकीय अधिकारी घडवणे. पोलीस झाला तरी चालेल, तलाठी झाला तरी चालेल, ग्रामसेवक झाला तरी चालेल, नायब तहसीलदार झाला तरी चालेल, तहसीलदार झाला तरी चालेल, BDO चालेल, कुठलाही चालेल, मला कुठला तरी अधिकारी व्हायला पाहिजे माझा विद्यार्थी. पण दुसऱ्या मार्गाने चालत असाल तर संघर्ष आयुष्यभराचा नाही. उदाहरण देऊ का? देतो. मग आजचं जे डी गुकेशचं नाव लिहिले ना, तुमच्याकडे काही लोकांकडे ऑलरेडी मोबाईल असेल तर डी गुकेशची स्टोरी बघा, तुमच्या लगेच लक्षात येईल. त्याने 17व्या वर्षी वर्ल्ड चेस चॅम्पियनशिप जिंकून स्वतःचं एक अस्तित्व निर्माण केलं आहे. किती संघर्ष केला असेल तर लक्षात घ्या बाळांनो, जर 17व्या वर्षी जगातला सर्वश्रेष्ठ बुद्धिबळपटू बनला असेल तर त्यांनी आपल्या आयुष्याला आकार द्यायला कधी सुरुवात केली असेल? काय वाटतं? कदाचित 9 वर्षाचा, 10 वर्षाचा असल्यापासून केला असेल, कदाचित अगोदरची 10 वर्ष 8 वर्ष मेहनत घेतली असेल, करेक्ट? मग किती वर्ष संघर्ष करावा लागला? 4, 8, 10 काय असेल ते मागचं वर्ष, 5 वर्ष, 4 वर्ष, 10 वर्ष काय असेल तो, पण तेवढाच काळ. आता त्याला संघर्ष करावा लागेल नाही का? कारण त्याला त्याच्या आयुष्याची, त्याच्या करिअरची दिशा सापडली. आता त्याला संघर्ष नाही आहे, आता फक्त तो नवीन नवीन मॅचेस खेळत राहणार, नवीन नवीन चॅम्पियनशिप खेळत राहणार आणि उत्तमातला उत्तम परफॉर्मन्स देऊन आपल्या आयुष्याला आकार देत राहणार. आता संघर्ष संपला, कारण त्यांनी त्याच्या बुद्धिमत्तेला उत्तम आकार देऊन त्याच्या आवडीची जोपासना करून, नाही का, त्यांनी स्वतःच्या आयुष्याला आणि करिअरला काय केले, वाट मोकळी करून दिली. तुम्ही कोणता मार्ग निवडणार आहात बघा. दादा, ताई, काका, ज्या आधीची लोक संघर्ष करतायत तसंच घरंगळत जाणारं आयुष्य हवं.
की सहज, सोपं, साधं, सरळ, संपन्न, आईवडिलांना प्राऊड फील करणारं आयुष्य द्यायला पाहिजे. हा विचार तुम्ही स्वतःसाठी निवडा. मला खात्री आहे की इतक्या छोट्याशा वेळेमध्ये तुम्ही जे काय मनापासून आणि खरंच तन्मयतेनं ऐकलंय, हॅट्स ऑफ you, खरंच मनापासून सांगतो. कारण मला माहिती आहे की तुमचं वय असं आहे की अत्यंत चंचल नाही म्हणताना अतिशय एनर्जेटिक आहे. तुम्ही एका ठिकाणी स्थिर थांबायला तुम्हाला अवघड आहे, परंतु तरीसुद्धा तुम्ही मनापासून ही गोष्ट ऐकलीत, तुम्ही समजून घेतली. मला खात्री आहे की आजच्या या हा एकमेव संवाद असेल असं अजिबात नाही. माझी मी संचालक मंडळ असेल, प्राचार्य असतील, सर्व शिक्षकवृंद असतील, सगळ्यांना माझी विनंती आहे की हा संवाद जर निरंतर राहिला, कारण अग्नी हा तेवत ठेवायला लागतो, साधना ही कायम जर चालू ठेवायची असेल, नाही का, तपश्चर्या जर चालू ठेवायची असेल तर कायम त्याच्यामध्ये काय टाकावं लागेल, त्या अग्नीला, त्या करत असलेल्या साधनेला कायम काय करायला लागेल, आहुती द्यावी लागेल. आणि आहुतीचा अर्थ होतो वारंवार संपर्कात राहून वारंवार मार्गदर्शनाची भूमिका. आरास अकॅडमी आणि आमचा संपूर्ण परिवार, आरास अकॅडमी फक्त क्लास नाही, आरास अकॅडमी एक परिवार आहे. त्या परिवारातला प्रत्येक सदस्य यासाठी प्रयत्नशील राहील. आणि मित्रांनो, मला खात्री आहे की तुम्ही सुद्धा आता ऐकलेलं याचं घरी जाऊन नक्की चिंतन कराल. तुम्ही आजपासून काही बदल सुद्धा स्वतःमध्ये स्वीकाराल, ज्या बदलांमुळे तुमच्या आयुष्यामध्ये काहीतरी चांगले दिवस येण्यासाठी नक्की प्रेरित व्हाल. आणि मी पुन्हा बोलतोय की आपल्या आई-वडिलांना प्राऊड फील करण्यासाठी, त्यांच्या कष्टाचं चीज करण्यासाठी, मी परत बोलतोय, हा, माझी आई अजिबात शिकली नाही बाळांनो, ऐका परत, मी हे शेवटचं बोलतोय आणि थांबतोय. माझी आई अजिबात नाही शिकलेली. आणि तुम्हाला स्पेसिफिक सांगू का, माझ्या आईला अजिबात दिसत नाही, ती सुद्धा ब्लाइंड आहे, एकही शब्द शिकलेली नाही, एकाही वर्गात गेलेली नाही आहे. पण जीवनाचा अनुभव तिच्याकडे इतका श्रेष्ठ आहे की आजही ती माझा कान धरून मला विचारू शकते. हा अधिकार मी तिला देऊन ठेवला आहे की आजही ती माझा कान धरून विचारू शकते की 5 रुपये जे कमवलेस ना त्याचं काय केलं सांग. आणि मी तितक्याच जबाबदारीने तिला ते सांगतो की हो आई, 1 रुपया मी इथे वापरला, 1 रुपया मी तिथे वापरला, 2 रुपये मी तिथे वापरले आणि आई 1 रुपया मी माझ्या स्वतःच्या हौसेमौजेसाठी वापरला, असं मी सांगतो आजही. का? कारण जर ती नसती, तिने जर मला चांगलं संस्कार दिलं नसतं, तिने जर मला प्रोत्साहन दिलं नसतं, तिने जर मला पुढाकार घ्यायला संधी दिली नसती, तिने जर मला मोटिवेट केलं नसतं, तिने जर हे मला बोलायला, तिनेच हे बोलायला शिकवलं. तुम्ही म्हणाल कसं? तर लहानपणी तुमच्या वयात असताना, ह्या वयात असताना, 10वी 11वीचं शिक्षण घेत असताना आमची काय आर्थिक परिस्थिती नव्हती. आई आम्हाला त्या मुळ्याची शेती पिकवायची, आजही मला आठवतंय. आणि त्या मुळ्याच्या शेतीच्या जुड्या बांधायची आणि आमच्या अख्ख्या गावात मी फिरायचो टोपला डोक्यावर घेऊन तुमच्या वयामध्ये. लाज कशाची असावी? ऐका परत एकदा, लाज कशाची असावी?
दे 500 दे, 1000 दे, ह्याची लाज असावी. कष्टाची लाज नसावी, मेहनतीची लाज नसावी. तिने मला तो टोपला डोक्यावर चढवला, गावामध्ये फिरलो, मुळा घ्या मुळा म्हणून ओरडलो, अख्खी टोपल्यातली मुळ्याची भाजी संपवायचो. आई मला रोज 5 रुपये बक्षिशी द्यायची, ते 5 रुपये घेऊन मी कॉलेजला जायचो. तुम्ही ते नका करू, पण किमान त्यांच्या तुमच्या आईवडिलांच्या कष्टाचं चीज होईल याचा तरी विचार करा. शिकायचंच आहे तर टाइमपासासाठी शिकू नका, कारण त्यांच्या कष्टाचं मोल अफाट आहे. त्यांना पण कधीतरी सुखाचे दिवस आपल्याला दाखवता येतील का, त्यांनासुद्धा आपल्याला प्राऊड फील करता येईल का, त्यांनासुद्धा त्यांची थोडी थोडी दुःख कमी करता येतील का, याचा विचार करा. आणि निश्चितपणे तो विचार करून मी पुन्हा बोलतोय, प्रॅक्टिकल पद्धतीनं प्रशासकीय क्षेत्रातल्या 10वी 12वी, अगदी तुम्हाला सांगू का आता, आत्ता सांगतो, 800 जागांची भरती आहे साहेब. 7वी पास असलेल्या विद्यार्थ्याला मुंबई हायकोर्टमध्ये 7वी पास असलेल्या विद्यार्थ्याला शिपाई होता येत आणि पगार आहे 40,000 रुपये. मला काय म्हणायचं आहे, गव्हर्नमेंट अधिकारीच ना, मग तो शिपाई असला तरी चालेल, पण गव्हर्नमेंट अधिकारी. मग 7वी पासवाला 40,000 रुपये कमवतोय आणि पदवीधर झालेला सर्टिफिकेट घेऊन गावभर फिरतोय. कोणी नोकरी देता का नोकरी? अरे देता का कोणी नोकरी? कोणी 5,000ची द्या, 7,000ची द्या चालेल, पण कोणी नोकरी देता का नोकरी? होय ना, असंच चाललंय ना. ह्यांची अवस्था काय बाळांना माहिती आहे, कारण ह्यांनी फक्त मार्कांना आणि सर्टिफिकेटला महत्त्व दिलं. तुम्ही ती चूक करू नका. तुम्ही कशाला महत्त्व द्या? स्किल डेव्हलपमेंट, ॲबिलिटी डेव्हलपमेंट, कौशल्यांचा विकास करा, क्षमतांचा विकास करा. काय क्षमता आहे माझी त्याचा विकास करा आणि स्वतःच्या आयुष्याला उत्तम आकार द्या. माझ्या परिवाराच्या, आरास अकॅडमीच्या वतीनं मी आपल्या आयुष्याला उत्तम साथ मिळावी, तुमचं उत्तम आयुष्य घडावं यासाठी मनापासून शुभेच्छा देतो. या ट्रू ब्लेसिंग्स आहेत, अनकंडिशनल ब्लेसिंग्स आहेत. तुमचं आयुष्य सुखाचं हो आणि नक्की त्यासाठी तुम्ही आता परिश्रम कराल. कष्टाचा मार्ग निवडा. मगाशी सरांनी सांगितलं वाक्य विसरू नका प्लीज. वय बघा सरांचं, मी ह्याच्यासाठी नाही तुम्हाला इमोशनल नाही म्हणत आहे, पण बघा या वयात सुद्धा सर, मी म्हटलं की सर आपल्याला जायचं आहे की ती व्यक्ती निघतीये आणि बाहेर पडतीये. म्हणजे झालं ना की कमवलंय, पेन्शन चालू आहे, मस्त मौजेशीर राहता येईल, पण नाही, त्यांना स्वस्थ बसू देत नाही. त्यांना असं वाटतं की आपल्याला आपलं आयुष्य पुढच्या पिढीसाठी द्यायला पाहिजे. तर निश्चितपणे त्यांनी सांगितलं एक शब्द निवडा, कोणता? संघर्षाला पर्याय नाही, कष्टाला मेहनतीला पर्याय नाही. नो शॉर्टकट्स. तुम्ही शॉर्टकट निवडू नका, तुम्ही लॉंगकट निवडा. संकटाला सामोरे जा, प्रसंगाला सामोरे जा, वयाचा विचार करू नका. बघा, परिस्थितीचा बाऊ करू नका. आमची परिस्थिती नाही, मनस्थिती आड येते, परिस्थिती कधीच आड येत नाही. मी मगाशी उदाहरण दिलं की नाही, माझ्या आईला हेही अजून माहिती नाही की मी इतकं काहीतरी करतोय, कारण तिला समजलं ना तर तिला बिचारे टेन्शनच येईल. तो म्हणेल घरदार नाही, हा नुसताच भटकतोय. खरंच सांगतोय, तिला टेन्शन असतं की याचं घर कधी होईल. मी तिला म्हणतो अगं किती विद्यार्थ्यांच्या मनामध्ये घर करून ठेवलंय तुला माहिती आहे का?
कितीतरी मुलांच्या मनामध्ये घर आहे माझं आणि ती मुलं मोठी झाली तरी आपण जिंकलो. त्यामुळे निश्चितपणे कष्टाला सामोरे जा, मेहनतीला सामोरे जा, चालढकल करू नका, अभ्यासाला वेळ द्या. शिक्षक जेव्हा वर्गामध्ये शिकवतायत मनापासून शिका. मी प्रामाणिकपणे सांगतो, प्रत्येक शिक्षक तुमच्या आयुष्याला आकार देण्यासाठीच प्रयत्नशील आहे. तुमच्यातून सुद्धा इथे या प्रांगणामध्ये एक दिवस तरी, सूर्यसाहेब, माझी इच्छा आहे की या प्रांगणातून सुद्धा पुढच्या 2-4 वर्षामध्ये आपल्याला IAS IPS झालेला बघायचं आहे आणि यासाठी निश्चितपणे मी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि तुम्ही इतका वेळ शांततेत मला ऐकून घेतलं त्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you.